नाही, ह्या डेपोची ना ते बोलतात खेड डेपोत इथून रिव्हर्स जाते. ठीक आहे, खेड डेपोत नाही पण निघाले की एवढं बघा बघा ना, काहीतरी यंत्रणा असेल ना, काय निघाली की नाही, गाडी कुठे आहे.
का ह्यांची ह्यां- कशाला डिजिटल इंडिया केला? उगाच उगाचच केला का तो?
डिजिटल इंडिया कुठे गेलं मग?
खेड डेपोचा हा नंबर आहे, हा लागतो काय बघा.
हा. हो, आता ते आता आम्हाला काय सांगता तुम्ही?
अहो ती तुमचं हे करा ना, ती शासनाचं हे आहे. तुम्ही शासनाला बोला, तुमच्या वरच्यांना बोला तुम्ही.
तो बघा तिथं वरचे
तुम्ही बघा ना.
तुमच्या वरच्या साहेबांना फोन लावून बोलवा इकडं.
ओ, तुम्ही बघा, आम्ही तिथे चौकशी करतोय, तुम्ही बघा म्हणजे काय?
तुम्ही साहेबांना फोन लावून बोलवा, आम्ही चौकशी करायचं आमचं काम आहे. तुम्ही साहेबांना बोलवून इथं घ्या.
ओ नाही, सहा वाजल्यापासून लोक आहेत ना, फक्त आम्हाला एवढा कंप
साहेबांना फोन लावा तुमच्या इथं बोलवा.
तुम्हाला वरचे साहेब
कन्फर्म माहिती पडला पाहिजे, येणार की नाही गाडी. आम्ही दुसरी व्यवस्था बघू ना, दुसरी व्यवस्था बघू की नाही.
किती चौकशी करायचं? किती पब्लिक आहे खेडचं?
चौपन घ्या, नंबर घ्या, नंबर घ्या, नंबर घ्या.
आम्ही खाजगीचं तर चौकशी करू. कुणाचा
स्टँडचा घ्या, खेड नंबर स्टँडचा घ्या.
ओ, आम्ही लागत नाही ना, आमचा कुठे लागणार?
खेड स्टँडचं ना, तुम्ही तुमच्या साहेबाला बोलवा इथं, आम्ही बोलू त्यांच्या संग. तुमच्या साहेबांना बोलवा, साहेबांना बोलवा, नाही तर बंद ठेवा, बंद ठेवा.
मग तुम्ही सांगा ना, नाही आहेत का म्हणून आम्ही कुठे सहा साडेसहा वाजल्यापासून उभे आहे.
साहेबांना बोलवा इथं.
काय माहिती कुठली गाडी
कुठले असं ते बघू.
नाही, खेड येतच नाही ना.
बोर्ड ना काय ना,
असे आम्ही वैतागलो सहा साडेसहा वाजल्यापासून, गाडीच येत नाहीये ना.
लाईव्ह करतो, लाईव्ह करतो तुम्हाला,
प्रत्येक गाडी आम्ही तिथे जाऊन उभा आहे तिथे.
म्हणणं बरोबर आहे, पण ती गाड्या खेड डेपोच्या असतात.
लाईव्ह करतो तुम्हाला, त्याशिवाय नाही जमणार. तुम्ही साहेबांना बोलवून घ्या.